हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत शिक्षक भरतीच्या जाहिराती लवकरात लवकर येण्यासाठी किंवा शिक्षक भरतीच्या जाहिरातीबाबत एक बिग अपडेट, महत्त्वपूर्ण अशी माहिती आपल्या हाती आली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, शिक्षण विभाग, माध्यमिक जिल्हा परिषद अहमदनगर, जावक क्रमांक कार्यालयीन 2/56/2019, अहमदनगर, दिनांक 22/2/2019. प्रति अध्यक्ष सचिव, खाजगी अनुदानित, विना अनुदानित, अंशतः अनुदानित सर्व माध्यमिक, जिल्हा अहमदनगर. विषय: पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी उपस्थित राहण्याबाबत. संदर्भ: माननीय आयुक्त शिक्षण यांच्या दिनांक 22/2/2019 रोजीच्या फीसीतील सूचनानुसार. उपरोक्त संदर्भान्वये माननीय आयुक्त शिक्षण यांच्या सूचनेनुसार दिनांक 23/2/2019 रोजी सकाळी 9 वाजता जाणकार व्यक्तीने जाहिरात देणेकामी शिक्षण विभाग, माध्यमिक जिल्हा परिषद अहमदनगर येथे वेळेत उपस्थित राहावे. संबंधित जाणकार व्यक्तीने पूरक कागदपत्रासह संस्था ID व पासवर्ड सोबत घेऊन यावे. तसेच ज्या संस्थांनी आजही रोस्टर या कार्यालयाकडे फॉरवर्ड केलेले नाही त्यांनीसुद्धा दिनांक 23/2/2019 रोजी जाहिरात देण्यासाठी उपस्थित राहावे. संस्थेचे रोस्टर व्हेरीफाय केल्यानंतर रिक्त पदांची जाहिरात लगेच EO log इनवर फॉरवर्ड करून EO log in approve करेल या पद्धतीने कार्यवाही होणार आहे. तसेच उपस्थित न राहिल्यास व जाहिरात पवित्र पोर्टलवर भरताना आली नाही तर त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित संस्थेची राहील, यांचे गांभीर्य यांनी नोंद घ्यावी, असे परिपत्रक शिक्षणाधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद अहमदनगर याद्वारे आजच प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. प्रत माहितीसाठी सविनय सादर. माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे. माननीय शिक्षण संचालक माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे विभाग, पुणे. माननीय शिक्षण उपसंचालक माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे विभाग, पुणे. प्रत मुख्याध्यापक, अनुदानित, अंशतः अनुदानित, विनाअनुदानित शैक्षणिक संस्था सर्व, जिल्हा अहमदनगर यांना आवश्यक त्या कार्यवाहीसाठी. गटशिक्षणाधिकारी सर्व. या बातमीवरून आपल्या लक्षात येतं की 23 आणि 24 म्हणजे उद्या आणि परवा हे रोस्टर या ठिकाणी जाहिराती जे रोस्टर कंप्लीट झालेलं आहे किंवा तपासून घेतलेलं आहेत याच्या जाहिरातीचं काम फॉरवर्ड करणे किंवा जाहिराती देण्याचं काम या 2 दिवशी होणार आहे. अशीच स्वरूपाची बातमी आपल्याला दुसरी एक मिळालेली, त्याही बातमीविषयी माहिती पाहूया. सर्व मुख्याध्यापक, सोलापूर जिल्ह्यातील ज्या खाजगी माध्यमिक संस्था शाळांमध्ये अनुदानित, विनाअनुदानित शिक्षक संवर्गातील रिक्त पदे आहेत त्या संस्था शाळांनी पवित्र पोर्टलद्वारे रिक्त पदे भरण्याकरिता दिनांक 23 व 24/2/2019 रोजी वालचंद कॉलेज सोलापूर येथील संगणक कक्ष येथे मागासवर्गीय कक्षाकडून तपासणी केलेले रोस्टर अपलोड करणे कामी व पवित्र पोर्टलवर संस्था शाळेत जाहिरात देणेकामी आवश्यक कागदपत्रासह उपस्थित राहणे आवश्यक आहे. तरी सदर पदभरतीसाठी उपस्थित न राहिल्यास संस्था शाळांमधील रिक्त पदे भरता येणार नाहीत याची गांभीर्याने नोंद घ्यावी. तसेच सर्वस्वी जबाबदारी मुख्याध्यापक व संस्था प्रतिनिधींची राहील, असंही परिपत्रक शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर प्रत प्राचार्य वालचंद कॉलेज सोलापूर आपले स्तरावरून अद्ययावत संगणक कक्ष व सुविधासह लगतची खोली उपलब्ध करून देण्यात यावी. या दोन्ही बातमीवरून आपल्या लक्षात येतं की शिक्षक भरतीची जी जाहिरात आहे ही जाहिरात 23 आणि 24 तारखेला पवित्र पोर्टलवरती अपलोड होणार आहे आणि आपल्यासाठी 25 किंवा 26 तारखेला ही शिक्षक भरतीची जाहिरात येण्याची शक्यता आहे. त्या पद्धतीनं प्रशासनाच्या वेगवान आणि गतिमान हालचाली होताना दिसत आहेत. 2 दिवस झालेल्या VCमधून अतिशय कठोर अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि ही शिक्षक भरतीची जाहिरात लवकरात लवकर येण्यासाठी प्रशासन प्रयत्न करत आहे. एकूणच काय DTEd B.Ed बेरोजगार उमेदवारांसाठी किंवा बांधवांसाठी, भावी शिक्षकांसाठी उशिरा का होईना पण एक दिलासादायक बातमी म्हणावी लागेल, कारण आत्ता ते क्षण जवळ आलेत ज्या क्षणाची तुम्ही गेली 10 वर्षे वाट पाहत आहात ते क्षण जवळ आलेले असून थोड्याच अवधीमध्ये आपल्याला जाहिराती पाहायला मिळणार आहेत. आता नेमक्या किती पदांसाठी ही जाहिरात येते हे पाहणंसुद्धा एक महत्त्वाचं ठरेल आणि त्यानुसार शिक्षक भरतीविषयी कोणत्या हालचाली होत आहेत हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरेल. माहिती मिळते की जिल्हा परिषद, सर्व महानगरपालिका, नगरपालिका संस्था यांची सर्व रिक्त पदे पवित्र पोर्टलवरती देण्यात आलेली आहेत. राहिला प्रश्न 6 ते 8च्या 4000 जागेचा, या जागेबाबतसुद्धा ग्रामविकास विभागाकडे मार्गदर्शन मागवण्यात आलेलं आहे. त्याबाबतसुद्धा लवकरच निर्णय प्रशासन घेणार आहे अशी सुद्धा माहिती मिळत आहे. एकूणच काय तर शिक्षक भरतीविषयक अतिशय गतिमान आणि वेगवान हालचाली होताना दिसून येत आहेत आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये एक आनंदाची बातमी, ज्या आनंदाच्या बातमीची गेली 10 वर्ष आमचे बांधव वाट पाहत आहेत, या आनंदाच्या बातमीचा क्षण या ठिकाणी येणार आहे. अधिक माहितीसाठी किंवा या जाहिरातीविषयक किंवा इतर शिक्षक भरतीच्या अपडेटसाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.